गोंदिया. देशात युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे, त्यामुळे युवा जागृत झाला पाहिजे. देशात समाज प्रबोधनाची गरज आहे. सत्यपाल महाराज. देशात सध्या युद्धजन्य परिस्थिती सुरू आहे, त्यामुळे युवा जागृत झाला पाहिजे. देशात समाज प्रबोधनाची गरज आहे. गोंदियामध्ये ज्या लोकांनी मला बोलविले त्यांचे मी मनापासून आभार मानतो, असे सत्यपाल महाराज यांनी सांगितले. बावीस एप्रिलला जम्मू काश्मीरच्या पहलगाम या ठिकाणी दहशतवाद्यांनी पर्यटकांवर जो हल्ला चढून धर्म विचारून हत्या केली ती माणुसकीला काळीमा फासणारी घटना आहे. त्यामुळे सध्या भारत आणि पाकिस्तानमध्ये जी युद्धजन्य परिस्थिती आहे त्यामुळे आपला युवा, आपला शेतकरी, आपला नागरिक जागरूक झाला पाहिजे, असे मत ज्येष्ठ समाज प्रबोधक सत्यपाल महाराज यांनी केले आहे. गोंदिया तालुक्याअंतर्गत येणाऱ्या दांडेगाव एकोडी गावात अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सामाजिक सेवा संस्थांच्या वतीने एकोडी गावात सत्यपाल महाराजांच्या प्रबोधनाचे कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. तर सत्यपाल महाराज आपल्या गावाशेजारी प्रबोधन करण्याकरिता येत असल्याने आजूबाजूच्या गावातील लोकांनी देखील त्यांना ऐकण्यासाठी मोठी गर्दी केली होती. तर सत्यपाल महाराजांनी सध्या दोन देशात युद्धजन्य परिस्थिती सुरू असल्याने युवकांना व्यसनापासून मुक्त राहून जागृत राहण्याचा सल्ला सत्यपाल महाराजांनी आपल्या प्रबोधनातून दिला आहे.
अण्णाभाऊ साठे संस्था समिती धन्यवाद देतो की त्यांनी हा कार्यक्रम ठेवला. पत्रकार असल्यामुळे जागृत आहेत तायडेजी आणि जागृत असल्यामुळे समाजातल्या अंधश्रद्धा, जातीयवाद, जुन्या रूढ्या, आता जे आपण परिस्थिती पाहून राहिलो युद्धाची, आता जरी भारतानं हमले कमी केले पण पाकिस्तानचे चालूच आहेत. आणि अशा या कठीण परिस्थितीत माझा तरुण जागृत व्हावा. तरुण जागृत झाल्याशिवाय आपलंही कल्याण होणार नाही. तुकडोजी महाराज सांगायचे अग्नी भडकला युद्धाचा. तुकडोजी महाराजच्या काळात इंग्रजाचे पोलीस स्टेशन जाळून टाकले. म्हणून समाज जागृतीची आज नितांत गरज आहे. शेतकरी आत्महत्या आहे, शेतकऱ्याकडे भयंकर दुर्लक्ष चालू आहे. म्हणून सरकारचं लक्ष वेधण्याकडे, शेतकऱ्याकडे या कार्यक्रमाची नितांत गरज आहे. आपण पाहतो लाडक्या बहिणी वाट पाहून राहिल्या, एकवीसशे देतो, एकवीस.
सत्यपाल महाराजीचा कार्यक्रम ठेवण्याचे कारण हे आहे की नवीन जो पिढी आहे त्यांना समाज प्रबोधनाची आज अत्यंत आवश्यकता आहे आणि त्या माध्यमातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे बहुउद्देशीय सामाजिक सेवा व समस्त गावकरी एकोडीच्या माध्यमातून सत्यपालजी महाराज यांचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे, ज्यामुळे नवीन पिढीला सत्यपालजी महाराजजी यांच्या सत्यवाणीची जाणीव व्हावी आणि जो न तरुण पिढी म्हणजे चांगल्या मार्गावर जावे या उद्देशाने सदर कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे.
किती लोक जवळपास या कार्यक्रमाला पाहण्यासाठी आले आहेत?
या कार्यक्रमाला अंदाजे तीन ते चार हजार सत्यपालजी महाराज यांचे प्रवचन ऐकण्यासाठी आलेले आहेत.